झटपट बनणारी आणि साध्या सोप्या पद्धतीने जेवताना तोंडी लावण्यासाठी आज मुळ्याची चटणी बघणार आहोत, एकदम साध्या पद्धतीने. तर चला पटापट वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बघा, आता थंडी चालू झाली आणि मुळा सगळीकडेच यायला लागलेला आहे. मग हा मुळा आपल्याला शरीरासाठी खूप फायद्याचा आहे. त्याने आपलं रक्त शुद्ध होतं, तसंच पचनक्रिया सुद्धा चांगली करतं हा मुळा. मग सगळ्यांनाच मुळा आवडतो असं नाही, मुळ्याचा तो उग्र वास असतो, त्यामुळे लोक मुळा खायला कंटाळतात. पण मी अशा पद्धतीने तुम्हाला चटणी दाखवली, ती जर चटणी तुम्ही खाल्ली ना तर न खाणारा मुळा सुद्धा लोक आवडीने ही चटणी खातील आणि आठवड्यातनं तुम्ही दोनदा तरी हा मुळ्याची चटणी कराल, ही माझी गॅरंटी. तर चला बघूया मुळ्याच्या चटणीसाठी काय काय लागतं.
आज आपण मुळ्याची चटणी बघतोय, त्यासाठी एक मुळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलीत पानं आणि मुळा. आता आपल्याला मुळा आहे ना त्यासाठी आणि कोथिंबीर लागणार आहे, एकच हिरवी मिरची टाकायची, एक अख्खी कुडी लसूण लागणार आहे, एक टोमॅटो, एक लिंबू, एक कांदा, हा चाट मसाला घेतला आहे, <clears throat> लाल तिखट, मीठ. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला आहे ना हा मुळा धुतलेला आहे स्वच्छ. आता त्याच्यावर मुळा स्वच्छ धुवून साफ करून घेऊया. आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. असं आपण बटाटाचे साल काढतो का नाही त्याच्याने आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे, मागचं पुढचं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला मुळा इथं स्वच्छ झालेला आहे. आता बारीक बारीक त्याचे तुकडे करूया. चटणीसाठी आपल्याला बारीक त्याला तुकडे करून घ्यायचे. तुम्ही ही चटणी चॉपरमध्ये करू शकता किंवा खलबत्त्यात कुठली तरीसुद्धा चालेल. इथं मुळा चिरून झालेला आहे, स्वच्छ पानं धुवून घेतलीत तीसुद्धा आपल्याला एकाच मुळ्याची पानं आहेत आणि ते आपल्याला छान त्याची देठं मी पहिली काढून टाकते, जरा वरची जून आहेत ती आणि कवळी कवळी पानं आहेत तेवढी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. बघू शकता मोस्टली लोकं मुळा खायला खूप कंटाळा करतात, त्याचा उग्र वास असतो, पण अशा पद्धतीची तुम्ही जर चटणी कराल ना तर खूप अप्रतिम बनती आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, ही माझी गॅरंटी आहे. आता आपण हा पूर्ण मुळा चिरून घेऊया. बघू शकता इथं आपला मुळा चिरून झालेला आहे. आता आपल्याला आहे ना बघू शकता मी इथं मिरची, कोथिंबीर, एक टोमॅटो आणि लसूण घेतलाय. आता हा टोमॅटो आपल्याला दोन भाग करायचे, मिरची बारीक कट करून घेऊया आणि आपल्याला लसूणसुद्धा दोन भाग करायचे. कांदा चिरून त्याचे तुकडे करून घेऊया. बघू शकता कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, त्याचे साल काढायचे व्यवस्थित. आणि एक मुळ्याला एक छोटा कांदा खूप होतो आणि एकच टोमॅटो, हे प्रमाण आहे. बघा आता हा कांदा मी इथं चिरून घेते. बघू शकता हा कांदा मी इथं चिरून घेतला आहे. आता तेल गरम करून घेऊया. एक अर्धा पळी मी जवळजवळ इथं पॅनमध्ये तेल टाकले. आता तेल छान गरम होऊन द्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो जे दोन भाग केले ते आणि लसूण अख्खी कुडी त्या पाकळ्या ह्या तेलामध्ये बघू शकता ह्या लसणाच्या पाकळ्या अख्खी कुडीच्या ह्या तेलामध्ये टाकून घेऊया. आणि हे टोमॅटो आहे ना आपल्याला असं उलटं करून त्याच्यामध्ये चांगलं तेलावर होऊन द्यायचं आहे. आणि हा कांदा त्याच्याबरोबरच व्यवस्थित सगळा फ्राय करून घ्यायचा आहे. एक मिरची कट केलेली. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित छान होऊन द्यायचं आहे तेलामध्ये. बघा आता हे टोमॅटो आपल्याला उलटं करायचं आहे, बाकीचं सर्व असं परतून घेऊया छानसं व्यवस्थित तेलामध्ये झालं पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस आपण चटणी करतो त्याचा उग्र वास येत नाही, कांदा कच्चा लागत नाही. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित सर्व मी परतून घेते. 1 ते 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे हे. आता 1 ते 2 मिनटात आपलं हे झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आपण. आता एका प्लेटमध्ये हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे, बघू शकता. आता ह्याच पॅनमध्ये ना आपण हे काढून झाल्यानंतर आपण जो मुळ्याची पानं आणि मुळा जो चिरून ठेवला आहे तो सुद्धा ह्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण की आपण कच्च्या मुळ्याची चटणी करणार आहोत, त्याचा उग्र वास येत नाही आणि चवीला खूप छान लागते. बघू शकता ह्याच्यात ऑलरेडी तेल आहे. आता मी हा जो मुळ्याची पानं आणि मुळा कट केला आहे तो सुद्धा 1 मिनिटासाठी तेलामध्ये परतून घेणार आहे. थोडा सॉफ्ट पण होतो, चटणी करायला खूप मेहनत लागत नाही आणि चवीला सुद्धा छान लागतो. उग्रासपणा त्याचा परतल्यामुळं नष्ट होतो. बघू शकता. आता हे व्यवस्थित मी चमच्याच्या साहाय्याने परतून घेते आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. बघा झालेलं आहे, जास्त वेळ नाही परतायचं, फक्त 1 मिनिटासाठीच परतून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया, झालेलं आहे. मुळा आहे ना आपल्या शरीराला खूप फायद्याचा आहे, रक्त आपलं शुद्ध करतं, त्यासाठी मुळा खाणं गरजेचं आहे. आणि थंडीच्या दिवसात आता मुळे खूप आलेले आहेत, तर तुम्ही नक्की अशा पद्धतीची चटणी करून बघा. बघा आता आपल्या इथं झालेलं आहे, ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघू शकता आता हे सर्व आपण काढून घेऊया. आणि इथं माझ्याकडे चॉपर आहे, तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा ही चटणी करू शकता. बघू शकता मी आता हे चॉपरमध्ये सर्व टाकून घेते. जेवढं आपण फ्राय करून घेतले ते सर्व याच्यामध्ये टाकायचे. ह्या चटणीने तुमच्या जेवणाला खूप छान स्वाद येतो आणि जेवणसुद्धा पचतं. बघू शकता आता हा एक टॅमॅटो आपल्याला बारीक फोडी करून टाकायचे. हे फ्राय केल्यामुळं सॉफ्ट झालेलं आहे, शिजले, त्यामुळं आता कोथिंबीर बारीक चिरून टाकूया ह्याच्यावर.
आता आपण त्याच्यामध्ये चाट मसाला घेतला आहे अर्धा चमचा, चाट मसाला ॲड करूया. लाल तिखट घेतले अर्धा चमचा. आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे अर्धाच चमचा लाल तिखट टाकतोय. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आपण हे लिंबू घेतले, ह्या लिंबाचा आपल्याला अर्धाच भाग टाकायचा आहे. बघा आता लिंबू मी इथं पिळून घेते. आता आपल्याला झाकण लावून चॉपरवर हे बारीक करून घ्यायचं आहे. जितकी चटणी बारीक करता येईल तेवढं करायचं. खलबत्त्यात सुद्धा तुम्ही जेवढं बारीक टेचून करता येईल तेवढं करू शकता. बघा आता आपलं खलबत्त्यात चॉपरमधली चटणी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. बघू शकता छान बारीक झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला ती काढायची आणि जेवणाबरोबर आपल्याला ती तोंडी लावायला घ्यायची. खूप छान लागती, उग्र वास येत नाही. ज्यांना ज्यांना मुळा खायला आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीची चटणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा करून बघाल, इतकी छान बनती ही चटणी. आंबट गोड तिचा स्वाद खूप छान असतो. तर ही अशी आपली मुळ्याची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली होती नक्की कमेंट करून सांगा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या माझ्या रेसिपी बघायला भेटतील. आणि तुम्हाला अजून कशा रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, किंवा तुमच्याकडं जर एखादी व्हिडिओ असेल तर तीसुद्धा मला पाठवू शकता. बघा आपली इथं मुळ्याची चटणी तयार झालेली एक नंबर दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते, भाकरीबरोबर तर जबरदस्त लागते. अशी आपली आंबट गोड अशी मुळ्याची चटणी तयार झालेली आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. बाय.
मी दाखवलेली मुळ्याची चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.